दुर्दैवी घटनेनंतर कापडणे येथे विद्यार्थ्यांचे पतंग मांजाचे सामुदायिक दहन, पतंग न उडवण्याचा संकल्प. कापडणे दिनांक डिसेंबर 10 रोजी कापडणे गावातील मुख्य चौकात आज शाळकरी विद्यार्थी व ग्रामस्थांनी एकत्र येत पतंग व मांजाचे सामुदायिक दहन केले. यावेळी विद्यार्थ्यांनी पतंग न उडवण्याची शपथ घेत समाजाला सुरक्षिततेचा संदेश दिला. तसेच गावातील पतंग विक्रेत्यांना पतंग विक्री न करण्याचे भावनिक आवाहन करण्यात आले. काल कापडणे येथे अत्यंत दुर्दैवी घटना घडली. शाळेत जाण्यासाठी निघालेला रक्षित प्रभाकर पाटील वय 11 हा शाळेला उशीर झाल्याने मित्रांसोबत पतंग उडवण्यासाठी 3 मजली इमारतीवर चढला. दरम्यान तोल जाऊन खाली पडल्याने त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. सायंकाळी संपूर्ण गावाने शोकाकुल वातावरणात त्या बाळाला अखेरचा निरोप दिला. या घटनेनंतर सामाजिक जाणीवेतून आज शाळेतील बहुसंख्य विद्यार्थी, सामाजिक कार्यकर्ते व ग्रामस्थांनी मुख्य चौकात एकत्र येत प्रत्येक विद्यार्थ्याजवळील पतंग व मांजा गोळा करून त्यांचे सामुदायिक दहन केले. यावेळी विद्यार्थ्यांनी पतंग न उडवण्याचा संकल्प घेतला व रक्षितला सामुदायिक श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. सामाजिक कार्यकर्ते व ग्रामपंचायतीच्या वतीने पतंग विक्री करणाऱ्या विक्रेत्यांना भावनिक आवाहन करत पतंग विक्री टाळण्याची विनंती करण्यात आली. यावेळी नवल अण्णा पाटील, भटू आबा पाटील, राजेंद्र पाटील, पत्रकार जगन्नाथ पाटील, विठोबा माळी, भूषण ब्राह्मणे, संदीप पाटील, सामाजिक कार्यकर्ते ललित बोरसे, चंदू पाटील, अमोल बोरसे, श्याम पाटील, अमोल यादव बोरसे, भाऊसाहेब पाटील, ज्ञानेश्वर भामरे, नितीन बोरसे तसेच गावातील विद्यार्थी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मंगळवार दिनांक 9/12/2025 रोजी 11:30 वाजता चिरंजीव वेद, माजी सरपंच झोपा खंडू पाटील यांचा नातू 11:30 वाजता जेवण करून शाळेत जातो असं म्हणून तो दप्तर घेऊन चौकात उभा होता, पण गाडी आली नाही म्हणून तो त्याच्या मित्रासोबत दुसऱ्या गल्लीत गेला व तिथे काही मुलं पतंग उडवत होती. त्याला तो पतंगाचा मोह झाला आणि वर चढून तो पतंग उडवण्यास गेला व त्या मोहाच्या भरात तो पतंग उडवत असताना मागे ढग होता, ती 3 मजली बिल्डिंग होती, तिथून त्याचा तोल जाऊन तो 3 मजली बिल्डिंगवरून त्या ढगमध्ये जमिनीवर पडला व त्याचा जीवनाचा या पतंगाच्या मोहापायी त्याचा अंत झाला. त्याचं वय 11 वर्षाचं होतं. या कुटुंबात, या गावात त्याच्यामुळे सर्व शाळांमध्ये विद्यार्थी, शिक्षक यांनी एक चांगल्या प्रकारे एक मेसेज द्यावा की पतंग बिल्डिंगवरून असो किंवा जमिनीवरून असो, त्याचा जो मांजा तयार केलेला असतो त्याच्यात काचेचे बारीक तुकडे करून टाकलेले असतात. कोणी मोटरसायकलने जातं, पतंग उडवणारा पतंग उडवतो, कोणाचा गळा कापला जातो, कोणाचे डोळे कापले जातात. म्हणून आमच्या गावामध्ये, कापडणे गावामध्ये सर्व देशासाठी, राष्ट्रासाठी हा मेसेज दिलेला आहे. सर्व विद्यार्थ्यांनी प्रतिज्ञा केलेली आहे की आम्ही पतंग घेणार नाही, पतंग उडवणार नाही, जमिनीवरचे कबड्डी खेळ, क्रिकेट खेळ खेळणार, परंतु पतंगामुळे प्रत्येक जीवाला, विद्यार्थ्याला धोका पोचतो. रोडावर जाणारे मोटरसायकलवाले,
दुकान दुकान.
हा, त्याच्यामुळे धुळ्याला जाणारे येणारे रोडावर, त्याच्यामुळे हा गावात सर्व ग्रामस्थांनी या वेदच्या जाण्यामुळे एक मोठं संकट आलेलं आहे. आणि आपल्या पाल्यांना प्रत्येक पालकांनी, शिक्षकांनी एक समज द्यावी, कारण ते बालक अज्ञान असतात, त्यांना खेळाचा मोह असतो, परंतु या खेळापासून, पतंगापासून लांब राहावं असा एक प्रकारे मेसेज आमच्या कापडणे गावातील सकाळचे पत्रकार जगन्नाथ पाटील सर असतील, भूषण ब्राह्मण याचे सर्व ग्रामस्थांनी.
माझं नाव यशस्वी आहे. आमच्या गावात, कापडणे गावात पतंग उडवण्यामुळे एक मुलाचा मृत्यू झाला. म्हणून पतंग उडवू नका, अभ्यास करा आणि आपल्या जीवनाची पतंग उडवा. धन्यवाद.
सर्वांना माझा नमस्कार. कापडणे गावात काल एक दुःखद घटना झाली. वेद हा पतंग उडवीत असताना मृत्युमुखी पडला आणि वेद सांगून गेलेला आहे की पतंग कोणीच उडवायची नाही आणि खेळ खेळायचे असतील तर अभ्यासाचा खेळ खेळा. अभ्यास हा सुद्धा खेळ आहे. असे आपल्या जीवाला असे खेळ लागतील, असे खेळ खेळू नका, अभ्यासाचा खेळ खेळा.